बहुत अच्छे और बहुत बुरे वक्त में एक ही बात हमेशा याद रखनी चाहिए कि कुछ दिनों की बात है, ये वक्त भी गुजर जाएगा. आजच्या व्हिडिओची सुरुवात मी या मोटिवेशन लाईनने केली आहे. नमस्कार, मी मानसी आणि तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. कधीकधी आपल्याला अशा मोटिवेशन लाईनची गरज आयुष्यात प्रत्येकाला पडते, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात सुखदुःखाचे प्रसंग येतच असतात. म्हणून जेव्हा जेव्हा कधी आपल्यावर वाईट वेळ येईल ना, तेव्हा आपण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी की ही वेळ, हा काळ बसून राहणार नाही आहे. काही दिवसांची गोष्ट आहे, काही तासांची गोष्ट आहे. हेही दुःख, हेही संकट आपल्या आयुष्यातून नक्कीच दूर होईल आणि सुखाचे दिवस येतील. कधी कधी असं होतं ना की आपल्याला वाटतं की आता अरे बापरे, केवढं संकट ओढावलं आहे माझ्यावर, आता काय होईल, आता पुढे मला काहीच मार्ग दिसत नाही आहे. तर अशा वेळी एकच गोष्ट लक्षात ठेवायची की या संकटात आपण जर धीराने उभं राहिलो, संकटांना व्यवस्थित सामोरं गेलो, न डगमगता ती गोष्ट आपण व्यवस्थित हाताळली, तर ते संकट अगदी चुटकीसरशी निघून जातं. कारण मला तर माझा तर देवावर पूर्ण विश्वास आहे की चारही बाजूने दरवाजे जेव्हा बंद असतात तेव्हा एक कुठचा तरी दरवाजा, कोपरा, खिडकी कुठेतरी काहीतरी चालू असतं आणि त्याचे संकेत आपल्याला परमेश्वर कुठल्या ना कुठल्या रूपात देतोच आणि त्या संकटातून आपली मुक्तताही होते. आजच्या व्हिडिओची सुरुवात मी दुपारपासून केली. मुलांना स्कूलमधून आल्यानंतर मी त्यांना जेवण वगैरे दिलं आणि नंतर पोस्ट ऑफिसमध्ये आलेली. आता रक्षाबंधन जवळ आलं आहे तर माझ्या भावाला मला राखी कुरिअर करायची होती, त्यासाठी. तर दुपारची रस्त्याला ट्रॅफिक कमी असतं आणि तुम्हाला रस्त्यांचे तर माहितीच आहे की किती प्रॉब्लेम्स आहेत. रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ते आहे तेच कळत नाही. तिथे पोस्ट ऑफिसच्या इथे मी पार्किंगला गाडी लावलेली ना, तिथे थोडंसं रस्ता बरोबर नव्हता, त्याच्यामुळे मला काढायला प्रॉब्लेम येत होता. घरी आली तर TV आलेली घरी आणि आम्ही स्मार्ट TV घेतली आहे नवीन, कारण आमची जी जुनी TV आहे ना ती खूप वर्ष झाली, मला वाटतं एक 13-14 वर्ष ती TV टिकली आणि अगदी छोटीशी TV होती. पण आता काय होतं, माझं तर म्हणणं होतं अजून की ही TV घ्यावी अशी, पण ही TV सारखी सारखी छोटी जुनीवाली TV बंद पडते, चालू होते आणि नंतर थोड्या वेळाने 10-15 मिनिटांनी परत बंद पडते, मग परत चालू करायची, परत 10-15 मिनिटांनी बंद पडते. असं गेली 3-4 महिने आम्ही हेच करतो आहे. पण म्हटलं आता घेऊया एक नवीन TV. आणि माझं तर म्हणणं होतं, पण मिस्टरांचं आणि मुलांचं असं चाललेलं की त्यांना कार्टून वगैरे बघायचे असतात, तर मग सारखं सारखं TV चालू बंद चालू बंद करावी लागते, म्हणून मग एकदाची घेतली. आणि मग हे इंजिनियर पण आलेले TV लावण्यासाठी, तर त्यांचं कामही फार छान होतं की कचरा वगैरे अजिबात न करता त्यांनी व्यवस्थित अगदी TV fitting करून दिली. आता तुम्ही म्हणाल या व्हिडिओची सुरुवात मी मोटिवेशन लाईनने का केली, तर प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही छोटे मोठे प्रॉब्लेम असतातच, सगळ्यांच्या आयुष्यात असतात मला वाटतं, जसे माझ्याही आयुष्यात असतात. आणि मग मला असं कधी लो फील झालं ना तर मी motivational video ऐकते किंवा मग लिखाण करते मोटिवेशनल, की मला असं ज्या ज्या गोष्टी सुचतात ना त्या गोष्टी मी लिहित जाते, जेणेकरून त्याच्यातून मला एक काहीतरी चांगला पॉझिटिव्ह विचार मिळतो आणि आपणच काही ना काही मार्ग मला सापडत जातो. किंवा मी एखाद्या मंदिरात जाते आणि मग तिकडे जाऊन रिलॅक्स होते. काही ना काहीतरी मार्ग आपल्याला कुठल्याही संकटावर, कुठल्याही विचारावर किंवा कोण आपल्याबद्दल काही बोलत असेल किंवा आपल्या मनासारखं कोणी वागलं नसेल, काही माणसाचे विचार असू शकतात. आता देवाने प्रत्येकाचा स्वभाव, आचार, विचार, प्रत्येक पद्धती वेगळ्या बनवल्या, त्याच्यामुळे आपले प्रत्येकाचे विचार जुळतीलच असं नाही. कोण आपल्याला स्वभावाने आवडतं, रंगरूपाने आवडतं, पण त्यांचे विचार आपल्याशी पटतील असं नाही. तर काही लोकांचे विचार आपल्याशी खूप पटतात, पण त्यांच्याशी आपलं तेवढं कनेक्शन नसतं, तेवढं बॉन्डिंग नसतं, त्यांचा स्वभाव आवडत नाही किंवा एकंदर त्यांचं रूपावर आपल्या तेवढा लक्ष जात नाही. तर अशा काही गोष्टी असतात. तर आता मी ह्या एवढ्या डिटेलमध्ये गोष्टी का बोलते, तर माझ्या बाबतीत असं काय झालं असं नाही. इन जनरल मला वाचनाची खूप सवय आहे, आवड आहे, त्यामुळे मी बऱ्याच गोष्टी वाचत असते आणि मग अशा वाचताना काही गोष्टी माझ्या लक्षात येतात. आता यूट्यूबवर किंवा मग स्टोरी ॲप असतात बरेचसे, माझ्याकडेही आहे स्टोरी ॲप. तर त्या स्टोरी ॲपवरती मी बऱ्याच गोष्टी वाचत असते. त्या कथा वाचायला लागली ना की मला अगदी झोपही येत नाही. मी कधी कधी त्या स्टोरीमध्ये इतकी रमून जाते ना की पुढचे पुढचे भाग बघत अगदी रात्रीचे 2-2 3-3 वाजेपर्यंत मी जागी राहते आणि स्टोरीचे भाग वाचत राहते. म्हणजे एक एक्साइटमेंट असते मला, आता पुढे काय, पुढे काय, पुढे काय. आणि असं नाही की मोबाईलमध्येच, मी पुस्तकंही त्याच आवडीने वाचते आणि त्याच तत्परतेनेही वाचते. म्हणजे की जेवढं वाचन मला मोबाईल स्क्रीनवर करायला आवडतं तेवढंच वाचन मला पुस्तकांमध्येही करायला आवडतं. पण काय होतं, मोबाईल स्क्रीनवरती आपण ॲप डाउनलोड केलं की लगेच त्या गोष्टी आपल्याला मिळतात आणि नाहीतर मग पुस्तकात अशी बाजारात विकत घ्यायला गेलं की बरंच शोधावं लागतं, ते विकत आणायचं, मग ते तसंच पडून धूळ खात राहतं. त्यापेक्षा आत्ता हल्ली म्हणजे मला तर मोबाईलच्या स्टोरी जरा बेटर वाटतात. तर बघितलं तुम्ही ह्या इंजिनियर दादाने कसं केलं ते, म्हणजे खाली बिलकुल कचरा केला नाही. माझ्या मुलीला सांगितलं कचऱ्याची आपली सुपली घेऊन ये, आणि जेव्हा ते ड्रिल करत होते ना तेव्हा तिकडे एका हाताने खाली सुपली पकडलेली आणि एका हाताने ड्रिल करत होते, म्हणजे जेणेकरून जे काही भिंतीमधून माती कचरा जे काही निघेल ना ते त्या डायरेक्ट सुपलीमध्ये पडेल. जराही कचरा त्या दादाने केला नाही. मला त्यांचं काम प्रचंड आवडलं. नाही तर काही लोकं काम करायला येतात आणि कसंही करून जातात. ॲक्च्युली आता आपण ह्या गोष्टी कंपनीकडून जेव्हा जरा कॉस्टली आपल्याला वाटतात की आपण घेतो आहे, पण खरंच ते खूप चांगलं सर्व्हिस देतात आपल्याला, असं मला तर वाटतं. तर छान प्रकारे त्या दादाने TV आमची सेट करून दिली आणि अगदी मोठी TV वाटायला लागली, कारण आमची कितीतरी वर्ष खूप लहान आणि एकदम छोटीशी TV होती. मुलं माझी बरीच भरपूर खुश झाली या TVने. नंतर मग काय स्वयंपाक केला, संध्याकाळच्या जेवणाची तयारी, कुकर लावला, भांडी माझी बरीच चहाची वगैरे घासायची होती, ती घासायला घेतली.
असं सगळं आपलं घरचं नेहमीचं काम चालूच असतं. तर तुम्हाला माझे हे व्हिडिओ बघायला आवडतात का, ब्लॉग बघायला आवडतात का, किंवा अजून कुठच्या गोष्टीवर तुम्हाला माझ्याकडून व्हिडिओ बघायला आवडतील, मला नक्कीच कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, आजचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. जर याआधी सबस्क्राईब केलं असेल तर तुम्ही बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. कारण कधी कधी काय होतं, एखाद दिवस आपल्याला व्हिडिओ टाकायला जमत नाही, काही प्रॉब्लेम असतात, किंवा मग दुसऱ्या दिवशी एक वेगळ्याच वेळेला व्हिडिओ केला ना तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल माझ्या व्हिडिओचं आणि तुम्ही ते बघू शकाल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि उद्या परत एकदा भेटेन अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. उद्या माझ्या मुलीचा बड्डे आहे. 15 ऑगस्ट माझ्यासाठी खूप खास दिवस असतो आणि 15 ऑगस्ट दिवशी तिचा बड्डे असतो. मला वाटतं देवाने मला सर्वात सुंदर गिफ्ट म्हणून काय दिलं असेल तर ती माझी मुलगी. खूप दयाळू, खूप प्रेमळ, खूप कष्टाळू, हुशार, तेवढेच ॲक्टिव्ह, चुणचुणीत असं आहे. आणि माझ्यातले बरेचसे गुण तिच्यात आहेत आणि तिच्या पप्पाच्यातले पण बरेचसे गुण तिच्यात आहेत. तर असं सगळं मिश्र <laughs> गुणांनी बनलेली माझी पोरगी, तिचा उद्या बड्डे आहे, तर तोही ब्लॉग मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन. चला बाय, काळजी घ्या.